आज मी आपल्याला दाखवते भरल्या कांद्याची भाजी. त्यासाठी मी ही भाजी सरसूच्या तेलात दाखवणार आहे. हे मी सरसूचं तेल 3-4 चमचे टाकलं आहे. छोटा आकाराचे बारीक कांदे घेतलेले आहे आणि ह्या कांद्यांना अशी एक चीर मारून घेतली आहे. छोटे छोटे घेतले आहेत कांदे, काही मोठे आहे काही छोटे आहे. त्याला थोडंसं तेलात फ्राय करून घ्यायचं. 2-3 मिनटं कांद्याला परतून घ्यायचं. आता हे आपण मसाला तयार करून घेऊ. मी एक छोटा चमचा हळद घेतली आहे, हे धन्याची पूड आहे 1.5 चमचा, हा थोडासा काळा मसाला आहे आणि हे लाल तिखट आहे. यात घालून घेणार आहे थोडं पाणी तयार करून घ्यायची. याची पेस्ट तयार करून घ्यायची आहे. मध्यम आकाराचे 2 टोमॅटो त्याची पेस्ट करून घेतली आहे. 2 मिनटं कांदे फ्राय करून घेतले आहेत. थोडंसं पुन्हा तेल घातलं आहे मी. त्यात थोड्या मोहऱ्या घालणार आहे. आणि हे थोडंसं जिरं घालते. 2 कांदे, आलं लसूण असा मसाला केलेला आहे तो घालते. थोडंसं खोबरं, मगजबी असं घालून मसाला केलेला आहे, तो छान फ्राय करायचा. मसाला छान तेल सोडेपर्यंत परतून घ्यायचा आहे. यात मी घालते टोमॅटोची प्युरी, तयार केलेल्या मसाल्याची पेस्ट घालते, हलवून घ्यायचं.
आता या मसाल्याने छान असं तेल सोडलं आहे, कोरडा झाला आहे तो. यात हे 2 टेबलस्पून मी दही घालणार आहे. दही छान हलवत राहायचं आहे म्हणजे ते फुटणार नाही. आणि मग आपण मीठ घालणार आहे. अजून मीठ घातलं नाही आहे मी. याला छान परतायचं. एकजीव झाला आहे दही, कुठेही फुटलेलं नाही आहे. आता आपण यात मीठ घालणार आहोत. आणि हे तयार केलेले कांदे घालते. हा कांद्यांना 10 मिनटं शिजवून घ्यायचं आहे मऊ होईपर्यंत. मधून मधून बघत राहायचं. 2 वाट्या पाणी टाकलेलं आहे. आता याला छान थोडा वेळ पुन्हा शिजवून घ्यायचं आहे. थोडासा रंग बदलतो की कळतं कांदा शिजला आहे. चवीला साखर घालते. भरवा कांदा तयार आहे. हे थोडीशी कसुरी मेथी घालायची आहे. आपल्याला ही रेसिपी कशी वाटली? आपण माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. त्यामुळे नवीन नवीन रेसिपीज आपल्याला बघायला मिळतील. मस्त खा, स्वस्त राहा आणि मुख्य म्हणजे खात राहा.